सत्यनारायण कथा तृतीय एवं चतुर्थ अध्याय प्रारंभ. तिसऱ्या आणि चौथ्या अध्याय सुंदर कथा सांगतात. एक उल्लाकुक नावाचा राजा होता, त्याच्या राणीचं नाव होतं भद्रशीला. दोघं समुद्राच्या किनाऱ्यावर जाऊन सत्यनारायणाची पूजा करीत असत. अशी एकदा पूजा चालू असताना साधुवाणी नावाचा एक व्यापारी त्या ठिकाणी चालला होता. त्याने पाहिलं एवढा मोठा राजा कसलं तरी पूजन करतोय. थांबला. त्याने राजाला सर्व हकीकत विचारली. राजाने सांगितलं, हे व्रत करतोय म्हणून माझ्या राज्यामध्ये सर्व सुखसंपत्ती नित्य नांदते. तू देखील हे व्रत कर, सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. साधुवाणीने पुत्रिक होता, मुलबाळ त्यांना कुणी नव्हतं, म्हणून अत्यंत आदराने पूजा कशी करायची सर्व ऐकलं. घरी गेला, बायकोला सांगितलं, तीर्थप्रसाद तिला दिला, दोघांनी नवस केला, जर आम्हाला एखादा मुलगा किंवा मुलगी झाली तर तेव्हा आम्ही तुझं व्रत करू. कालांतराने पत्नी गर्भवती राहिली, तिला सुंदर अशी कन्या प्राप्त झाली. मुलीचं बारसं ठरवलं, मुलीचं नाव ठेवलं कलावती. बारशाच्या दिवशी बायको म्हणाली, नवस केला तर फेडूया, पण हा म्हणाला नको, जेव्हा माझ्या मुलीचं लग्न होईल तेव्हा बघू. आता दिवसेंदिवस निघून झाले. हा नित्याने व्यापार करत होता, पण देवाची आठवण काही करत नव्हता. परमेश्वराचा त्याला विसर पडला होता. मुलगी लग्नाचे योग्य झाली, उत्तम जावई बघण्यात आला आणि लग्नही लावून देण्यात आलं. लग्नाच्या दिवशी पण बायकोने आठवण केली, पूजा करूया, पण म्हणे आता नको, नंतर करू. असे दिवसेंदिवस तो चाल ढकल करत होता. एकदा काय वाटलं याला, आपला जावई हुशार आहे म्हणून आपण साता समुद्रापलीकडे चंद्रकेतू राजाच्या रत्नसार नगरीला व्यापाराला जाऊ. त्या ठिकाणी जावयाला घेऊन व्यापाराला गेला. व्यापार सुंदर चालत होता, परंतु देवाचं नामस्मरण याच्या मनात कधीच नव्हतं. सगळं आपल्या नशिबानेच चालू आहे असं त्याला वाटत होतं. त्यामुळे अहंकार बळावत होता. एके दिवशी त्या राजाच्या नगरीमध्ये काय झालं, दरोडा पडला राजाच्याकडे आणि दरोड्यातलं सर्व सोनं घेऊन शिपाई जात असताना काही धन हे काय यांच्या दुकानासमोर पडलं. सकाळी जेव्हा शिपायांनी पाहिलं तेव्हा दुकानासमोर पडलेलं धन पाहून त्यांनी त्याच साधू बाण्याला आणि त्याच्या जाव्याला अटक केली. ते सांगत होते आम्ही चांगली माणसं आहेत, पण भगवंताची अकृपा असल्यामुळे त्यांचं कुणी ऐकून घेतलं नाही. आणि मग सगळे राजाकडे त्या शिपाई त्या सगळ्यांना दोघांना घेऊन गेले. राजाने सुद्धा त्यांचं काहीच ऐकून घेतलं नाही आणि त्यांना कैदेत टाकलं. अशा प्रकारे दुःख प्राप्त झालं. घरी सुद्धा त्याची बायको लीलावती आणि मुलगी कलावती राहत होती. त्या ठिकाणी चोरी झाली, दरोडा पडला, घरात होतं नव्हतं ते गेलं आणि लीलावतीला आणि कलावतीला भिक्षा मागून खायची पाळी आली. अशा तऱ्हेने एके दिवशी कलावती भिक्षा मागायला एका ब्राह्मणाच्या घरी गेली होती. त्या ठिकाणी सत्यांची पूजा चालली होती. काहीला खाय काहीतरी खायला मिळेल म्हणून त्या ठिकाणी ती बसली, पूजा ऐकली, कथा ऐकली, तीर्थप्रसाद खाल्ला, जेवली आणि घरी आली. हे होईपर्यंत घरी यायला उशीर झाला. आई म्हणाली, आज कुठे वाईट मार्गा लागलीस की काय? तेव्हा ती म्हणाली, आई आज असं मी व्रत ऐकलं जे केल्याने इच्छा पूर्ण होतात. आई म्हणते, तुझ्या वडिलांनी देखील असंच एक व्रताचा संकल्प केला होता, तो काही फेडला नाही. तिने लगेच गावचे ब्राह्मण बोलवले. तिला वाटलं कदाचित त्यामुळेच आपल्या दुःख प्राप्त झालं असेल. गावचे ब्राह्मण बोलवले, कसली पूजा कशी करायची सगळं विचारलं आणि घरी सत्यांची पूजा घातली. त्या दिवशी भगवंताला तिने माफी मागितली की माझ्या पतीने सर्व इच्छा तू पूर्ण करून सुद्धा तुझं व्रत केलं नाही, त्याबद्दल तू आम्हाला क्षमा कर. भगवंताला दया आली. भगवान दीनानाथ आहेत, आपण दीन झाल्याशिवाय ते आपले नाथ होत नाहीत, म्हणून आपण करुणा भाकली पाहिजे. अशा तऱ्हेने भगवंत त्याच दिवशी राजाच्या त्या स्वप्नात गेले आणि चंद्रकेतू राजाला सांगितलं की ज्या साधुवाण्याला तू बंदी टाकले ते निर्दोष आहेत, त्यांची सुटका कर. राजाने स्वप्नदृष्टांत आपल्या सभाजनांना सांगितला आणि मग त्यांची सगळ्यांच्या निर्णयानुसार त्यांची सुटका केली. जेवढं जप्त केलेलं होतं त्याच्या दसपट दिलं. एवढा पैसा प्राप्त झाल्यामुळे साधुवाण्याला वाटलं माझं नशीब बलबत्तरच आहे आणि म्हणून त्याने सर्व साहित्य पैसा घेतला आणि भारत फिरू लागला. फिरता फिरता आपल्या नगरीला निघाला. वाटे दुपार झाली होती. दुपारच्या वेळेमध्ये आपल्या जाव्याला घेऊन तो किनाऱ्यावर जेवायला बसला.
देवाला वाटलं एवढं घेरून सुद्धा हा अजूनही माझं नामस्मरण करत नाही, तेव्हा याला पुन्हा एकदा एक संधी देऊया सुधारण्याची. म्हणून देवाने ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि ब्राह्मणाचं रूप घेऊन देव त्याच्याजवळ जेवता असताना गेले आणि विचारलं, काय हो महाशय, तुमच्या बोटीमध्ये काय भरलेलं आहे? तो म्हणे, तुला काय करायचं आहे? तू गावचा काय फार मोठा फौजदार लागून गेलास का? आमच्या बोटीत काही नाही, नुसती पानं भरली आहेत. देव म्हणाले तथास्तु, तसेच घडो. आणि पुढच्या दगडात जाऊन बसले. जेवण आटपलं, बोट पाहिली, हलकी झाली होती. पेटारी उघडून पाहिले, पेटारीमधलं सर्व साहित्य जे काही धन होतं, सोनं होतं, ते नष्ट होऊन पानच झाली होती. मोठा त्याला दुःख झालं. जावई म्हणाला, मामांजी, आपण त्या ब्राह्मणाला खोटं बोललो होतो, तथास्तु म्हणाल तसंच घडलं, आपण त्याची क्षमा मागू. ते दोघेही तिथे गेले, घट्ट पाय धरले. देव म्हणाला, किती वेळा माफी मागशील? अरे एकदा तुला मुलगी दिली, त्यानंतर तिचं लग्न लावून दिलं, कैदेतून सोडवलं, एवढं करून सुद्धा तू नामस्मरण करत नाही, तुझा अहंकार जात नाही, म्हणून तुला वारंवार दुःख येत आहे. हा सगळा अहंकाराचा प्रकार आहे. त्याच्या लक्षात आलं, ज्या अर्थी एवढा इतिहास माहिती आहे याचा अर्थ माणूस नसून कोण आहे? साक्षात भगवंतच माझ्या भेटीला आलेले आहेत. हा ब्राह्मण वगैरे कोणी नाही, साक्षात भगवंत माझ्या भेटीला आहे. म्हणून घट्ट पाय धरले, तिथे सत्यांची पूजा घातली, तिथे प्रसाद प्रेमाने खाल्ला, माफी मागितली. देवाने त्याच्या पानांचं रूपांतर धनात केलं. आपण आलो हे सांगायला त्याने एक नोकर आपल्या घरी पाठवला. स्वतःच्या घरी जेव्हा त्याचा तो नोकर गेला तेव्हा त्याची बायको आणि मुलगी सत्यांची पूजा करत होती. निरोप मिळाल्यामुळे दोघींना आनंद आनंद झाला. लीलावतीने पूजा केली पण आणि ती निघून गेली. पूजा झाल्यानंतर आई निघून गेल्यामुळे कलावतीचं मन काही पूजेत लागत नव्हतं. तिने कशी बशी पूजा केली, परंतु त्या ठिकाणी प्रसाद घ्यायला ती पूर्ण विसरली. तीर्थप्रसाद न घेताच निघाल्यामुळे झालं काय, अचानक संकट तिच्यावर ओढावलं. पूजा अपूर्ण झाली, त्यामुळे फळ अपूर्ण झालं आणि अचानक वावटळ आली आणि समुद्र आलेल्या वावटळीमध्ये तिच्या पतीचं जहाज आणि पती दिसेनासा झाला. तिने आक्रोश केला, भगवंताची करुणा भाकली. तेव्हा आकाशवाणी झाली, तू पूजा अर्धवट केलीस, त्यामुळे फळ अर्धवट मिळत आहे. तू घरी जा, तीर्थप्रसाद खा, पती प्राप्त होईल. ती घरी गेली, भगवंताची पूजा केली, तीर्थप्रसाद खाला, वावटळ शांत झाली होती आणि त्याची जहाज आणि तो जावई दिसू लागला. जावई भेटला, त्यानंतर पती भेटल्यामुळे फार आनंद त्या कलावतीला झाला. ती वडिलांना म्हणाली, माझ्या जन्मासाठी जो नवस केला होता की नाही तो आपण फेडूया. सगळे घरी आले, त्यांनी तो नवस फेडला. पुढे प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आणि संक्रांतीला मरेपर्यंत न चुकता तो साधू आणि त्याची बायको लीलावती, मुलगी कलावती आणि जावई अत्यंत प्रेमाने मरेपर्यंत हे व्रत प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आणि संक्रांतीला करत असत. या व्रताच्या प्रभावामुळे सर्व प्रकारची सुख त्यांना प्राप्त झाली आणि वैकुंठातही सर्व प्रकारचे सुख भोगण्यासाठी ते निघून गेले. याचप्रमाणे स्कंदपुराणातील रेवाखंडातील सत्यकथेचा हा तिसरा आणि चौथा अध्याय समाप्त झाला. पुंडलिका.